हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत त्या स्टोरीचा पुढील भाग. चला तर मग सुरुवात करूयात. आज सकाळी मानसी लवकर उठून तयार झाली. सकाळी सकाळी समिधा तिला सोडवायला बस स्टॉपवर निघाली. काहीच वेळात त्या दोघी बस स्टॉपवर पोहोचल्या. सकाळी सातला तिची बस होती. त्या काहीच मिनिट आधी तिथे पोहोचल्या असतील. एवढ्यात तिची बस आली. समिधा, चल येते. मानसी, हो. मानसी, नीट जाशील ना? पोहोचल्यावर फोन कर हा मला. समिधा तिला म्हणते, हो नक्कीच, बाय म्हणत तिने समिधाला स्माईल दिली आणि समिधा निघून गेली. तिला मात्र यावेळी घरी जायचं टेन्शन येत होतं. ते का हे मात्र कळत नव्हतं. बस सुरू झाली आणि गावाकडे बसचा प्रवास सुरू झाला. मानसी गावात पोहोचली तेव्हा सकाळचे दहा वाजले असतील. तिला न्यायला तिचे बाबा आले होते. बाबा कसे आहात? तिने विचारलं. आहे तसाच आहे. तू नाहीस ना बदलली? बाबा, नाही. असं का बोलतायत? ती अडखळत म्हणाली. अगं शहरात गेलो की माणसं बदलतात. तू तर मुलगी, मुलांशी बोलत तर नाहीस ना? शहरातली मुलं चांगली नसतात मानू. तू दूर राहशील. नेहमी आल्यावर सांगत असतो. एवढं तरी ऐकत जा बापाचं. बाबा, हो बाबा म्हणत ती नंतर शांतपणेच शा त्यांच्या मागोमाग चालू लागली. मानू, आता येणारा मुलगा चांगला श्रीमंत आहे. घरचं चांगलं आहे. तो हो म्हणाला तर सगळंच कसं चांगलं होईल. तू पण आता आढेवेढे घेऊ नकोस. बाबा तिला नेहमीप्रमाणे समजावत होते. हं. ती हो ला हो करत होती. त्यांच्या मागे चालत होती. काहीच वेळात घर जवळ आलं. बाहेरचं ओट्यावर बसून आई जव आई जणू वाटच पाहत होती. ती जाताच आईच्या गळ्यात पडली. कशी आहेस आई? मी बरी आहे बाळा. चल, येतील सगळे इतक्यात. तू आवरून घे बरं. आई हो म्हणत ती लगेचच घरात गेली. आत येताच दार ओढून घेतलं आणि निर्जीवपणे कपाटातली नेहमीची साडी काढली आणि तयार होऊ लागली. पण आरशात तिचं तिलाही पाहू वाटत नव्हतं. साडी नेसून थोडीफार तयार होते तोच बाहेरून आईचा आवाज आला. मानू, आले ते. तू तयार होऊन आतल्या घरात ये बघू. आई, हो आई म्हणत ती एकदा आरशात पाहू लागली. पण मनापासून हे दाखवणं वगैरे आज काही तिला करावं वाटतच नव्हतं. मनात नसूनही ती दुसऱ्या वाटेने स्वयंपाकघरात गेली. आई, काय करायचं आहे? ती स्वयंपाकघरात येताच म्हणाली, पोहे केलेत मी मानू, तू फक्त चहा ठेव. आई म्हणते, हो म्हणत ती पुढे झाली. चहा करत असताना आईने बाहेर आलेल्या पाहुण्यांना पाणी आणि पोहे नेऊन दिले. सगळेच बाहेर बोलत बसले होते आणि ती फक्त वाट पाहत होती बाहेर बोलवण्याची. काहीच वेळाने बाबांनी तिच्या आईला बाहेर घेऊन बोलावलं.
तिला आत ऐकू येताच ती बाहेर जायला चहा कपात ओतून तयार झाली. मानू, चल, बोलवत आहेत तुला. तिला आत न्यायला आलेली आई म्हणाली. हो म्हणत एखाद्या शोभेच्या बाहुलीप्रमाणे ती चहा घेऊन त्यांच्यासोबत बाहेर गेली. समोर सगळेच बसलेले. कोणाकडेच न पाहता सर्वांना चहा दिला. तू बस ना गं मुली. कोणीतरी खाली बसायला सांगताच ती एका ठिकाणी बसली. नाव काय आहे तुझं? मानसी. तिने सांगितलं. तिला ज्या प्रश्नाची उत्तरे विचारतील ती निमूटपणे खाली पाहत ती देत होती. तिने तर कोण पाहायला आलंय हेही पाहिलंच नाही. तशी रीतच असते गावाकडे, खाली पाहून बसायचं. वर नजर करून होणाऱ्या नवऱ्यालाही थोडीच पाहता येते. तसं झालं तर नाव ठेवतात. त्यावेळी आईने कित्येकदा सांगितलेलं आपोआप तिला आठवायचं. आम्ही कळवतो फोन करून. समोरून उत्तर आलं तसं मनात खूप मोठी भीती चमकून गेली. नाही बोलले, कळवतो म्हटले तरी बाबा तिच्यावरच चिडचिड करणार हे ठरलेलं. अगदीच कोणालाही कळणार नाही अशा प्रकारे तिने नकळत मान वर करून मुलाला पाहायचा प्रयत्न केला. पण तिला काहीच कळायला मार्ग नव्हता की नक्की मुलगा कोण आहे. नंतर आईलाच विचारता येईल असा विचार करून ती तशीच मान खाली घालून बसलेली. मानू, पाया पड सर्वांच्या. आईने म्हणताच ती उठली आणि सर्वांच्या पाया पडू लागली. कोण नवरा मुलगा आहे हे न कळल्याने चुकून तिने होणाऱ्या नवऱ्यालाच पाया पडायला वाकली. अगं काय करतेस, आत्ताच नाही पडायचं नवऱ्याच्या पाया, असं कुणीतरी म्हणालं. तेव्हा तिने ओझरतच त्याच्याकडे पाहिलं. तसं तिच्यापेक्षा दुप्पट वयाने असलेला तो माणूस पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकते असं वाटलं. तिने पटकन उरलेल्या बाईच्या पाया पडली आणि आत निघून आली. आत गेल्यावर पूर्ण सुचायचंच बंद झालं होतं. ते सगळं बाहेरूनच निघून गेले आणि काही वेळाने आई आणि बाबाही बाहेरच या रूममध्ये आले. <clears throat> झालं, आता यांचा नकार येणार तर. सवयच लागली म्हणावं आम्हाला. बाबा, अहो जाऊ द्या, नंतर चांगलं स्थळ येणार असेल, तिला नका काही म्हणू. आई म्हणते. मग हे काय वाईट होतं? सगळं नशीब फिरलंय, दुसरं काही नाही. ही जन्माला आली तसं सगळंच नशीब फिरलंय. जा म्हणावं आता तिकडे नोकरीसाठी. झालं दाखवून. आणखी किती दिवस ही नकार घंटा ऐकावी लागणार आहे तो देवच जाणे. बाबा चिडचिड करत होते. अहो तसंही बरंच झालंय. किती मोठा आहे तो मुलगा, म्हणावं का त्याला, चांगला मोठा वाटतोय. आई म्हणते. अगं लग्न होईल ते बघ, तेच महत्त्वाचं आहे. नाहीतर म्हणतील मुलीतच काही कमी असेल म्हणून ठरत नसेल. बाबा म्हणतात. अहो एक तर मुलगी आहे आपल्याला, इतकं काय केलं तिने, आता तर कमवतेही ती. आई म्हणते, बरं मग तुझं काय म्हणणं आहे, आयुष्यभर तसंच ठेवायचे का तिला? आधीच ती अशी काळी, मग कोण करणार तिच्याशी लग्न? मुलगा काळा असला तरी चालतो, मुलगी नाही. बाबा म्हणाले. वाक्य आजही तिला धारदार तलवारीप्रमाणे हृदयात जणू टोचलंच. अहो तिला ऐकू गेलं तर वाईट वाटेल, किती दिवसांनी आली आहे ती, चला दोन घास खाऊन घ्या. आई म्हणते. त्यानंतर बाबा म्हणतात, नकोय मला. अहो ऐका तरी म्हणे पर्यंत तिचे वडील निघूनही गेले आणि बाहेरच दोघांचं बोलणं कानावर पडणारी ती तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. तशी तिची आईही आतमध्ये आली. चल मानू, तू तरी दोन घास खाऊन घे, लवकर निघाली असशील ना, काहीच खाल्लं नसशील. आई नको आई, पोट भरलंय माझं म्हणत तीही सरळ तिच्या रूममध्ये आली. दार लावलं आणि तिथेच दाराला टेकून बसली. तिला खूप रडू येत होतं. मानू, ए मानू, तू तरी ऐक बाळ. आईचा आवाज कानापर्यंत पोहोचत होता पण मनापर्यंत नाहीच. पटकन तिथून पुण्यात जावं असं वाटत होतं, पण जगात कुठेही जाऊन प्रश्न सुटणार होता का? आता तर तिच्याही पेक्षा वयाने मोठ्या माणसाचं स्थळ, बाबा तरीही हो म्हणाले. इतकी नको झाले मी यांना. मानसी बराच वेळ विचार करत रडत बसलेली. खूप वेळाने डोळेही जळजळ करू लागले. तेव्हा उठून वॉशरूममध्ये जाऊन तोंडावर खूप सारं पाणी मारलं आणि बेडवर येऊन बसली. इकडे समिता आशुतोषला भेटायला आलेली. तो यायचा होता आणि त्याने सांगितलं त्या ठिकाणी ती आधीच पोहोचली होती. ती पोहोचल्यावर काहीच वेळात तो तिथे पोहोचला. हाय समिधा. आशुतोष, ओ हाय. समिधा म्हणते, काय झालं, तू बोललीस की ना मन मानसीशी? आशुतोष तिला विचारतो. आशुतोष, मला नाही वाटत ती रेडी होईल. तिच्या बाबांना मुलांशी बोललेलंही आवडत नाही. समिधा म्हणते, कोणत्या जगात राहतात ते? बरं, पण मग बोलतही नाही ती. ॲटलिस्ट तिला मला काय म्हणायचे ते तर ऐकून घे म्हणावं. आशुतोष म्हणतो, हो बोलले मी तिला. पाहू आता तरी ती तिच्या घरी गेली आहे, तिकडून आल्यावर काय होतंय. आणि तिचं लग्न ठरलं तर सगळं बाजूला राहील, त्यामुळे आत्ताच काही ठरवणं चुकीचं आहे. समिधा म्हणते, ओके. तो हाय, तू तू समिधा आहेस. एवढ्यात निशांतही समोर येऊन बसला आणि तिच्याकडे पाहत तिला म्हणाला, हो का? समिधा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली आणि तो स्माईल करत तिच्याकडेच पाहत राहिला. हॅलो, मी इथं आहे म्हटलं, अन तुम्ही दोघं कधी भेटलात? आशुतोष म्हणतो, ओह अरे ही भेटली होती मला काल त्या एजंटच्या ऑफिसमध्ये. एनिवेज, ए तू ब्रोची मदत करणार आहेस का?
समिधा म्हणते, निशांत? हो, मग आता काय करत आहे? ती हसत म्हणाली, फोनवर तर तू कसली भांडतेस ग. तो सॉरी, मी याच्यावर चिडले होते तेव्हा तो राग तुझ्यावर निघाला, ते असं झालं. ती हसत म्हणाली, एक मिनिट, महत्त्वाचं बोलायचं राहतंय. आशुतोष म्हणतो, हा बोल ना तू. समिधा म्हणते, हे बघ, पुढं काय करायचे ते ठरलं आहे. उद्याच तिला तुमचे बॉस ती गोष्ट सांगतील आणि मी एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा ट्रेनर तिच्यासाठी पाठवून देईन. आणि समिधा, तू तिला तेव्हा पुश करशील जेव्हा गरज आहे. म्हणजे बघ, दिसण्यासाठी तिला वाटतंय की ती चार लोकांच्या समोर जाऊ शकत नाहीये किंवा मिक्स होऊ शकत नाही, तर त्यासाठी चांगले कपडे आणि दिसणं यासाठी थोडा फार मेकअप ओव्हर या या गोष्टी कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी महत्त्वाच्या असतात. तर ते फक्त तू पहा. आशुतोष तिला म्हणतो, ओके, ते तू माझ्यावर सोड. समिधा म्हणते, निशांत, तू तेवढं त्या इव्हेंटचं पाहशील? आशुतोष म्हणतो, यस ब्रो. निशांत म्हणाला नंतर, पण मानसी कुठे? ती नाही आली का आज? निशांत म्हणतो, अरे ती गावी गेली आहे, तिच्या बाबांना घाई झाली लग्नाची. तिच्यासारख्या सावळ्या मुलीचं लग्न झालं नाही तर असं वाटते त्यांना. समिधा, अवघड आहे, अशा लोकांची मानसिकता नाही बदलू शकत आपण. निशांत म्हणतो, पण तिचं ल तिचं लगेच आता लग्न नको ठ ठरायला, नाहीतर काही उपयोग नाही आपण जे ठरवतोय त्याचा. आशुतोष, हो, पण आता सगळं तिच्या बाबांच्या हातात आहे. समिधा म्हणते, बघू, let's hope for best. Ashutosh म्हणाला. निशांतपणे तोपर्यंत कॉफी मागवली आणि तेही तिघेही कॉफी पिऊ लागले. समिधा आणि निशांतची एकमेकांकडे आपोआप नजर जात होती. आशुतोषचं मात्र फोनमध्ये काही चाललेलं. समिधा, मला मानसीचा नंबर दे ना. आशुतोष मध्येच म्हणाला. हो देते, पण त्रास देऊ नकोस तिला मागच्या वेळीसारखा. ती हसत म्हणाली, नाही ग. आणि काय ग, फोनवर तिचा आवाज सेम वाटायचा, तीच होती ना फोनवर त्या दिवशी? आशुतोष म्हणतो, हो तीच असायची. माझा आवाज ओळखशील म्हणून मी तिलाच बोलायला देत होते. सॉरी हां तेव्हासाठी. समिधा आता आशुतोषला म्हणते, ओम येतं होय, तुला चांगलं बोलता येतं हां. आशुतोष म्हणतो, येतं होय, तुला चांगलं बोलता येतं. आशुतोष म्हणतो, येत असतं रे, पण ॲटिट्यूड कोण दाखवणार? असं आता निशांत म्हणतो, जसं तू कमी दाखवतायस का ॲटिट्यूड? आता समिधा म्हणते, ए तुम्ही दोघं नका सुरू होऊ लगेचच. फोन नंबर दे ग तू तिचा. हो बाबा घे, म्हणत आता तिने त्याला मानसीचा नंबर दिला. आणि काय ग समिधा, तू कोणाला नंबर दिलेलास माझा? आता निशांत तिला विचारतो, मध्येच विचारू लागला, अरे ती मिताली.
सॉरी हां, पण याची चूक आहे ना, माझा नंबर तुझ्याकडे का सेव्ह आहे? मी तो आशुतोषचा म्हणून दिला होता. समिधा म्हणते, ओ आणि माझा कशासाठी दिलास तिला? आशुतोष म्हणतो, तिला तुला पटवायचं होतं. काय आहे ना, तिला वाटतंय मानसीच्या फ्रेंडशिपसाठी तू एवढे बुके वगैरे पाठवतोस, तेही रोज करतो आहेस, तर गर्लफ्रेंडसाठी किती करशील? म्हणून आता समिधा त्याला म्हणते, काही गरज नाही, तसंही मला मनापासून जिच्याबद्दल ही वाटेल तेव्हाच मी माझी गर्लफ्रेंड असेल. आशुतोष म्हणतो, हो ना, ब्रोला अजून तरी अशी कोणी भेटली नाहीये आणि त्याच्या मोबाईलमध्ये कोणत्या मुलीचा नंबरही मिळणार नाही तुला. निशांत आता म्हणतो, ओ मग ते काय होतं जे हा शिवाला म्हणालास? समिधा म्हणते, एकदम तेच बोलली. ऐकून आशुतोषला एकदमच मनात गिल्ट वाटू लागलं. ते जाऊ देत ना आता, त्याला गिल्ट वाटते त्यासाठी का आठवून देते समिधा? निशांत एकदम शांत झालेल्या आशुतोषकडे खुणावत तिला म्हणाला, आता का जाऊ दे, ओके, पण हो तिचा नंबर तरी सेव्ह कर तुझ्या मोबाईलमध्ये, नाहीतर तोही देशील याच्याकडे सेव्ह करायला. ऐकतो आहेस ना आशुतोष? तर आता हो केलाय मी सेव्ह, <clears throat> चल निघूयात का? आता निशांत आशुतोषला म्हणतो, ओके चल बाय समिधा. निशांत समिधाला म्हणत होता, पण आशुतोष काहीच न बोलता निघून गेला. याला काय झालंय, असा का निघून गेला? असं आता समिधा म्हणते, तू का विषय काढलास तो? ऑलरेडी गिल्ट वाटते त्याला त्याचं. निशांत म्हणतो, पण हे चुकीचं आहे रे. अरे हो, तो तिला असं अचानक लव यू म्हणालेला, कुठेतरी तिला फील झालंच असणार की नाही? तिला वाईट वाटलं असेलच ना की ती अशी आहे म्हणून त्याने आता माघार घेतली. समिधा म्हणते, समिधा तो विषय बंद कर ग आता, त्यालाही हेच वाटत नसेल कशावरनं. थोडा वेळ तर जाऊ दे, आता तरी तो लग्नाबद्दल विचार नाही करत आहे. पण हो, मानसीचा आवाज त्याला अजूनही आवडतोच. कदाचित त्याला वाटत असेल तिच्याबद्दल पण ते प्रेमच असेल, असं नाही ना? आणि असेल तरीही ते त्याला कळलेलं नसावं. पण प्रेम हे सहवासानेच होतं, जबरदस्तीने नाही. आपण का कन्फ्युजन वर यायचं त्याचं त्याला ठरू देत. निशांत म्हणतो, ओके फिलॉसॉफर, ए तू तर भारी लाईन दिलीस मला, आता मी हीच माझ्या कंटेंटमध्ये टाकणार. येस म्हणत ती खुश झाली. तू बस, मी चाललो, तो वाट पाहत असेल माझी, बाय म्हणत तो निघाला. निशांत अरे ओके बाय म्हणत ती आता तिच्या स्कूटीजवळ आली. मोबाईलमध्ये पाहिलं तर बराच लेट झालेला. अर्धा तास म्हणता म्हणता एक तास. चल समिधा, तुला स्टु स्टुडिओत जायला हवं, नाहीतर माझं काही खरं नाही म्हणत स्कूटी चालू करून ती स्टुडिओत जायला निघाली. मानसी इकडे तशी थकून झोपी गेली. काही वेळाने बाहेर तिची आई तिला हाक मारत दार नॉक करू लागली. तशी तिला जाग आली. सायंकाळचे पाच वाजत आले होते. म मानसी, ए अगं चहा केलाय तो तरी घे. आई, हो आले आई, म्हणत पटकन दार उघडले. अगं एवढा चहा तर घे, जेवलीही नाहीस. आई म्हणते, हो आलेच फ्रेश होऊन. मानसी शांतपणे म्हणाली. हे काय साडी पण नाही बदललीस? आई, हो बदलते, आलेच, ती म्हणाली आणि आईलाही ती हरवल्यासारखीच वाटली. फ्रेश होऊन आल्यावर चहा घेताना ती आईला म्हणाली, आई मला उद्या सकाळी लवकर निघावं लागेल. आता मानसी म्हणते, थांब ना, आली आहेस तर उद्या संध्याकाळी जा. आई, नको, इथं राहून तरी काय होणार आहे, तिकडे कामात तरी गुंतून राहते मी. मानसी मानसी तू नको ग त्याचा मनाला लावून घेऊस, ते नेहमी असंच बोलतात, त्याला काही कारण आहेत, नाही सांगू शकत सगळंच. आई म्हणते, मला ऐकायचंही नाही. आई, एवढी जड झाली का मी, म्हणून तुम्हाला इतकी घाई झाली आहे माझ्या लग्नाची? म्हणजे ठीक आहे पाहताय, पण आज आलेला तो माणूस नवरा म्हणून मला तर विचारही नाही करवत ग. मानसी आता इथे म्हणते, मानसी हेच तुझा असा रंग जाता आलंय ते स्वीकारावं तर लागेल, आपले नशीब समजून पदरात पडायचं. आम्हीही तेच केलं. आई म्हणते, पण म्हणून माझा एवढाच दोष आहे का की मी सावळी आहे? मानसी म्हणते, मानसी काय गोरा आणि काय काळ्या रंगाचं घेऊन बसलीस, देवाने दिलेलाच तो. मला तरी वाटत वाटतं कोणताही रंग कोणाचं आयुष्य बदलत नसतो. चूक आणि चूल आणि मूल बाईच्या आयुष्यात एवढंच असतं. लग्नाआधी वडील ठरवेल आणि ल लग्नानंतर नवरा ठरवेल ते. चूक आपल्याच नशिबाची, दुसरं काय सांगू शकतं तुला? आई, पण मला नाही जगायचं असं आई. मानसी त्रासून म्हणाली. आपण कोण ठरवणार ते? मानसी म्हणते, आई आई मला नाही करायचे हे लग्न, तेही त्या इतक्या मोठ्या माणसाशी. ती म्हणत होती हे नेमकंच बाहेरून घरात येणाऱ्या वडिलांनी ऐकलं. फार बोललीस मानसी, तिकडे जाऊन जास्त शहाणी झालीस का? का कोणी भेटलं तर नाही ना तिकडे? बाबा म्हणतात, असं काही नाहीये बाबा, मी म्हणाले का लग्न नाही करणार, पण तो माणूस. मानसीचं बोलणं अर्ध्यावर तोडत बाबा म्हणाले, हे बघ, तू काय फार सुंदर लागून गेली नाहीस की तुला राजकुमार मिळेल. तसाही त्यांनी होकार दिला नाहीयेच. ही अशी आधीच तुझी नाटकं असल्यावर होकार कसे देतील ते? खुशाल त्याच्या पाया पडलीस म्हटल्यावर काय होणार? बाबा चिडत म्हणाले, अहो तिला कुठे माहीत होतं की तो होणारा नवरा आहे. चार पोरं बाप वाटत होता तो. मलाही वाटलंच तर तिला नसे नसेल का लक्षात? आई तिची बाजू घेत म्हणाली, तू गप्प बस हा रमा, तुला विचारत नाहीयेच मी.
आणि मी ठरवणार हा या घरात काय करायचं आणि काय नाही ते. एकतर जीवावर दगड ठेवून तिला तिकडं पाठवत असतो. रोज हीच भीती, तिथे जाऊन कोणाच्या प्रेमात पडली तर सगळी इज्जत मातीत. आणि तू काही बोलूच नको मध्ये मध्ये. एक वारस देता नाही आला तुला या घराला, दिलीस ती ही मुलगी, तीही अशी. त्याचं असं पुन्हा भांडण लागलेलं आणि ते पुन्हा तिच्यावरच येते हे पाहून ती उठून सरळ तिच्या रूममध्ये आली. म्हणून तिला इथं येणं नेहमीच नको वाटायचं. कधी आजचा दिवस जातोय आणि ती पुन्हा पुण्याला परतते, त्या स्वप्नमय दुनियेत जाते, अगदी काही क्षणासाठी का होईना, असं तिला वाटत होतं. लग्न झालं की सगळं संपणार होतं. ते आयुष्य आहे तोपर्यंत ते जगायचं असं तिने ठरवलेलं होतं. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.